नमस्कार, Cooking time मराठीमध्ये सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण रवा मँगो केक बनवणार आहोत. त्यासाठी इथं मी 1 कप इतका बारीक रवा घेतला आहे. कप भरताना आपल्याला सपाट भरून घ्यायचा आहे. सेम त्याच कपने परत अर्धा कप बारीक रवा घेतला. एकूण इथं मी 1.5 कप इतका रवा घेतला आहे. सेम त्याच कपने 0.75 कप इतकी साखर घेतली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तर आता हे मिश्रण आपल्याला मिक्सरला फाईन असं बारीक फिरवून घ्यायचं आहे. फिरवलेलं मिश्रण आपल्याला बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. केकमध्ये साखर घालताना खूप जास्त घालायची नाही. जर का साखर जास्त झाली तर केक आपला चिकट होऊ शकतो. आता सेम त्याच कपने एक आंब्याचा पल्प घेतला आहे. कपने मोजलं तर 1 कप इतका आंब्याचा पल्प आहे. जर का तुमच्याकडे 0.75 कप इतका आंब्याचा गर असेल तरीही चालेल. आता सगळ्यात अगोदर हा आंब्याचा पल्प आपल्याला मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचा आहे. त्या अगोदर ज्या कपने आपण साखर व रवा घेतली त्याच कपने अर्धा कप इतकं रूम टेम्परेचरवरचं तापवलेलं दूध घ्यायचं आहे. दूध तापवून रूम टेम्परेचरवरती आणायचं, नंतरच केकसाठी वापरायचं. दूध व आंब्याचा गर आपल्याला मिक्सरला फाईन असं बारीक फिरवून घ्यायचं आहे. यामध्ये गाठी गुठळ्या ठेवायच्या नाही, एकदम फाईन असं बारीक फिरवून घ्यायचं. फिरवलेलं मिश्रण रवा व साखरेच्या मिश्रणामध्ये घालायचं. हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर का तुम्हाला इथं वाटलं की मिश्रण खूप जास्त घट्ट आहे तर ज्या कपने आपण सगळं साहित्य घेतलं सेम त्याच कपने अर्धा कप दूध घ्यायचं आहे व लागेल तसं दूध यामध्ये घालायचं. मला गरज लागली नाही. आता हे मिश्रण आपल्याला झाकून जवळपास 30 ते 40 मिनिटं असंच ठेवून द्यायचं आहे. तर इथे पहा, जवळपास मी 40 मिनिटे हे मिश्रण ठेवलं होतं. तर यातला रवा छान भिजला गेला आहे. रवा छान भिजल्यामुळे केक छान फुलतो व छान असा केकला छान अशी जाळी पडते. तर आता हे मिश्रण आपल्याला परत मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मी दूध वगैरे काहीही घालणार नाही. आता सेम त्याच कपने इथं मी अर्धा कप तेल घेतलं आहे. तर रिफाईंड ऑइल आहे, याऐवजी तुम्ही तूप वापरू शकता किंवा तेलाचं प्रमाण थोडंसं कमी करू शकता. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार 2 ते 3 चिमूट मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर हे मिश्रण आपल्याला छान असं फेटून फेटून घ्यायचं आहे. आपण जे तेल यामध्ये घातलं आहे ते तेल या मिश्रणामध्ये छान मिक्स व्हायला हवं अशा पद्धतीनं. तर मिश्रण पहा अशा पद्धतीचं घट्ट स्वरूपाचं आहे. तर आता यामध्ये मी 1 टीस्पून इतकी बेकिंग पावडर घालणार आहे. तर चमचा भरताना आपल्याला सपाट भरून घ्यायचा आहे. यानंतर परत मी अर्धा टीस्पून इतकी बेकिंग पावडर घेतली आहे. एकूण इथं मी 1.5 टीस्पून इतकी बेकिंग पावडर वापरली. यावरती आपल्याला 2 चमचे दूध घालायचं आहे. दूध घातल्यानंतर आता हे मिश्रण आपल्याला हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे.
तर आता असं मिक्स करायचं आहे जेणेकरून ही बेकिंग पावडर या मिश्रणामध्ये व्यवस्थित अशी मिक्स होईल. खूप जास्त हे मिश्रण आपल्याला फेटून घ्यायचं नाही, अगदी हलक्या हाताने आपल्याला 1 ते 1.5 मिनिटं हे मिश्रण फेटून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं. व मिश्रण पहा अशा पद्धतीचं घट्ट स्वरूपाचं आहे. जर का तुम्हाला दुधाची गरज लागली तर थोडंसं दूध तुम्ही यामध्ये वापरू शकता. तर आता इथं मी केक टीन घेतला आहे. तर याला मी तेल लावलं होतं, थोडंसं गव्हाचं पीठ यामध्ये डस्ट करून घेतलं आहे. जर का तुम्हाला बटर पेपर वापरायचा असेल तर तो वापरला तरीही चालेल. अशा पद्धतीचा तुम्ही केक टीन तयार केला तरीही चालेल. आता हे आपल्याला मिश्रण एकसारखं करून घ्यायचं आहे. आवडीप्रमाणे यावरती आपल्याला ड्रायफ्रूट घालायचे आहेत व नंतर हे आपल्याला थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं. व दुसरीकडे मी गॅसवरती एक मोठं पातेलं ठेवलं होतं प्रीहीट व्हायला. जवळपास 10 ते 15 मिनिटं आपल्याला हे पातेलं प्रीहीट करून घ्यायचं आहे. तर आता इथे पहा, यामध्ये आपल्याला केक टीन ठेवायचा आहे व हा केक आपल्याला जवळपास 40 ते 45 मिनिटं बेक करून घ्यायचा आहे. तुम्हाला टाईम थोडासा कमी जास्त लागू शकतो. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच्या थोडीशी कमी ठेवायची आहे. तर इथे पहा आपला केक छान बेक झाला आहे. तर मला या केकला जवळपास बेक करण्यासाठी 45 मिनिटं लागली. तर केकला रंग पहा काय सुंदर आला आहे. यामध्ये सुरी किंवा एखादी टूथपिक रोवून पाहायची आहे. याला जर का मिश्रण चिकटलं नाही तर समजायचं आपला केक छान बेक झाला आहे. तर आता हा केक आपण काढून घेऊया. तर केक पहा अतिशय सुंदर असा तयार झाला आहे. तर आता हा आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. लगेचच हा कापायला घ्यायचा नाही. जर का लगेच कापायला गेलात तर हा केक चिकट असतो, तर सुरीला चिकटू शकतो. तर यावरती एखादं कापड ठेवायचं आहे व हा केक आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. नंतरच हा केक आपल्याला डिमोल्ड करून घ्यायचा आहे. तर सुरीने सुरुवातीला याच्या कडा सोडवून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीनं व हा केक आपल्याला डिमोल्ड करून घ्यायचा आहे. जर का केक खूप जास्त गरम असतानाच तुम्ही डिमोल्ड करायला गेलात तर हा केक खाली तळाशी चिकटू शकतो. तर इथे पहा, बटर पेपर न वापरताही आपला केक अजिबात खाली चिकटलेला नाही व किती सुंदर असा तयार झाला आहे. केकला रंग पहा काय छान आला आहे, अगदी सोनेरी रंग आला आहे. जाळी देखील खूप छान आली होती. तर हा केक बनवताना आज आपण दह्याचा वापर केलेला नाही किंवा सोडा वापरलेला नाही. जर का तुम्हाला या केकमध्ये अर्धा चमचा सोडा वापरायचा असेल तर यामध्ये तुम्हाला विनेगर वापरावं लागेल.
तर आता इथे पहा केक छान असा आपण कट करून घेणार आहोत. तर पहा किती मऊसूद असा तयार झाला आहे. याला जाळी देखील खूप छान पडली आहे. चवीला देखील खूप सुंदर झाला होता. जर का तुम्हाला यामध्ये इलायची पावडर घालायची असेल तर नक्कीच घालू शकता. कशी वाटली रेसिपी? आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती जर का नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व रेसिपी शेअर देखील करा. खूप सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.